Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
उद्योगमंत्री उदय सामंत यांचा नगर शहरात शिवसेनेच्या वतीने सत्कार. नगर MIDC मध्ये होणार 1200 कोटी रुपये गुंतवणूक, शहर प्रमुख सचिन जाधव यांची माहिती. राज्याचे उद्योगमंत्री माननीय नामदार श्री उदय सावंत साहेब आज अहिल्यानगर येथे एका खास कार्यक्रमासाठी उपस्थित होते. याप्रसंगी शिवसेना शहराच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. शहर प्रमुख सचिन जाधव यांनी त्यांचे स्वागत करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या भेटीदरम्यान शहराच्या विकासासाठी आणि औद्योगिक क्षेत्रात गुंतवणुकीसाठी महत्त्वाच्या चर्चा झाल्या. नवीन MIDC गुंतवणुकीसंबंधी चर्चा करण्यात आली. या माध्यमातून अहिल्यानगर शहरात नवीन रोजगार निर्मिती होण्याच्या संधी निर्माण होण्याची अपेक्षा आहे. कार्यक्रमात शिवसेना शहर प्रमुख सचिन जाधव, युवासेना जिल्हा प्रमुख योगेश गलांडे, बाबूशेठ टायरवाले, महेश लोंढे, काका शेळके, ओमकार शिंदे आणि इतर प्रमुख मान्यवर उपस्थित होते. शहरात उद्योग क्षेत्राचा विकास व गुंतवणुकीची वाढ करण्याच्या दिशेने हे पाऊल महत्त्वाचे ठरेल अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज 24ला सबस्क्राईब करा.